नमस्कार, स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आता बदलापूरमध्ये आहोत. बदलापूरच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून निवडणुकीच्या रणधुमाळीला देखील सुरुवात झाली आहे. शिवसेना हा असा एकमेव पक्ष आहे की त्याने सर्व अधिकृत उमेदवार जाहीर केले आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधून पूजा टाकसाळ खिलारे ह्यांना शिवसेनेतर्फे उमेदवारी जाहीर झाली आहे. आपण पूजा टाकसाळ यांना आज भेटणार आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या प्रभागाची आता सध्या परिस्थिती काय आहे आणि एकूण कुठले मुद्दे घेऊन आज ते मतदारांसमोर जात आहेत. नमस्कार पूजाताई.
नमस्कार.
बरं, तुम्ही काय सांगाल, आता सध्या निवडणुकीला तुम्ही सामोरे जात आहात, तर एकूण साधारणतः कुठले मुद्दे घेऊन आज तुम्ही मतदारांसमोर जात आहात?
मी तुम्हाला सांगू इच्छिते की हा जो प्रभाग क्रमांक सहा आहे, दत्त चौक परिसर आणि परिसर आणि सर्वोदय नगर परिसर, या प्रभागात गेली पंचवीस वर्ष माझे आईवडील नगरसेवक आहेत आणि मी सुद्धा वयाच्या सतराव्या वर्षापासून या प्रभागात काम करत आहे. तर सध्या आमच्या प्रभागात तुम्ही जर प्रभाग तुम्हाला पण मी दाखवेन की प्रभाग तुम्ही फिरलात तर तुम्हाला काहीच असं दिसणार नाही का कुठे कचरा आहे, का स्ट्रीट लाईट बंद आहेत, का कुठे खड्डे आहेत किंवा कॉन्क्रिटीकरण केलं नाही. एकूण एक रस्ता आमच्या प्रभागातला सी सी केलेला आहे. नवीन अध्यानुक अध्यानुक प्र पद्धतीचे आपण स्ट्रीट लाईट लावलेले आहेत. एक मोठं भव्य दिव्य गार्डन आपण केलेलं आहे. गार्डनमध्ये ओपन जिम असेल, डिजिटल लायब्ररी आहे, जिथे ए सी आहे. आपण ए सी डिजिटल लायब्ररी आपण मुलांसाठी उभारलेली आहे. आणि मी तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छिते की त्या डिजिटल लायब्ररीमध्ये अभ्यास करून बरेचसे विद्यार्थी जे I A S I P S crack करून आता त्यांना सरकारी नोकरीही लागलेली आहे. आणि त्याच्याच खाली आपण एक योगा सेंटरही उभारलेलं आहे. परत महालक्ष्मी तलाव जे झालं त्याचं एक असं एक दलदल म्हणा तुम्ही, असं साधं एक दलदल होती तिथे, आजूबाजूला काही नव्हतं. पण दोन हजार नऊ साली माझे वडील जेव्हा नगरसेवक असताना त्या परिसराचे, तेव्हा त्यांनी महालक्ष्मी तलावाकरता पक्षप्रमुखांकडनं आणि शिंदे साहेबांकडनं निधी आणला आणि ते महालक्ष्मी तलाव माझ्या वडिलांनी बांधला आहे. आणि तिथे जे शहीद स्मारक आहे, आपल्या बदलापूरमधील सर्व जे शहीद आहेत, आपल्या सैन्याचे भरती होते किंवा ज्यांनी आपल्या भारत देशासाठी हे मरण पत्करलं त्यांच्यासाठी हा त्यांच्यासाठी त्यांना मानवंदना म्हणून आपण एक शहीद स्मारक सुद्धा तिथे उभारलेलं आहे.
बलिदान दिलं. हां.
तर त्यामुळे या प्रभागात गेली पंचवीस वर्ष जी डेव्हलपमेंट झाली आहे तर आपण काहीच म्हणजे असं काडी मात्र सुद्धा तुम्हाला असं भेटणार नाही की बाबा इथे हे काम केलं पाहिजे किंवा ते काम केलं पाहिजे. माझा फक्त एकच, मी या इलेक्शनला सामोरे जाताना फक्त मी एकच मुद्दा डोळ्यासमोर ठेवलाय की मला तरुणांसाठी काहीतरी करायचं आहे आणि माझ्या महिलांसाठी मला काहीतरी करायचं आहे. माझ्या प्रभागात एवढ्या महिला आहेत ना की त्यांना म्हणजे कोणी कोणी कमी शिक्षित आहेत, कोणाला मुलंबाळं असल्यामुळे बाहेर जायला मिळत नाही. महिला बचत गट भवन असेल किंवा महिला बचत गटाच्या माध्यमातून मला त्यांना काहीतरी रोजगार मिळवून द्यायचा आहे. मी हाच दृष्टिकोन ठेवून मी या इलेक्शनला सामोरी जाते. बाकी डेव्हलपमेंट पंचवीस वर्ष आपण करतोच आहोत आणि ह्यापुढे पण आपल्याला जे काही डेव्हलपमेंट चान्सेस मिळणार आहेत ते आपण शंभर टक्के करणार आहोत. एक तरुण म्हणून मी जेवढं मला जमेल श्रीकांत शिंदे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जेवढं मला डेव्हलपमेंट या बदलापूर शहरासाठी आणि माझ्या विभागासाठी करता येईल ते मी नक्की शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करेन.
बरं पूजाताई, तुम्हालाच का असं वाटतं की मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं?
पहिली गोष्ट तर मी आणि माझे वडील आणि माझे सर्व कुटुंब आणि माझे पदाधिकारी, तुम्ही स्वतः मतदारांना सुद्धा विचारलं ना तरी आम्ही एक दोन रिंगमध्ये मी आणि माझे माझे वडील फोन उचलतो. रात्री दोन वाजता जरी मला कुठल्या मतदारांनी फोन केला ना तरी पण मी त्यांचा फोन उचलून आम्ही माझे वडील त्यांच्यासाठी धावून जातो. तुम्ही कोणालाही विचारा, कोणालाही कुठल्याही मतदाराला आमच्या विभागातलं उभं करून विचारत ना की बाबा आम्ही तुमच्यासाठी धावून गेलो की नाही, तर त्याच्यासाठी. आणि डेव्हलपमेंट तुम्ही बघितलं, आमचं वर्क तुम्ही बघा, कॉन्क्रीट काम आम्ही केलेलं आहे, कुठे पण आम्ही फसवेगिरी केलेली नाहीये की बाबा हा डांबर टाकलंय, दर दर प्रत्येक एक एक वर्षांनी आम्ही रस्ते डांबरीकरण करतो, परत त्यावर ह्याला खड्डे पडतात, असं कधीच नाही. आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की माझं लहानपणीपासून अम्बिशन होतं की मला मी जेव्हा माझ्या आईवडिलांना बघायचे काम करताना, माझे वडील या शाखे, ही आमची बदलापूरची पहिली शाखा आहे शिवसेनेची, माझे वडील ह्या शाखेत बसून काम करायचे. मी तुम्ही जिथे बसले तिथे बघून माझ्या वडिलांना बघत आलेले. माझं लहानपणीपासूनच अम्बिशन होतं की मला राजकारणातच फ्युचर करायचं. मी सगळ्यात सुशिक्षित उमेदवार आहे बदलापूरची. माझ्याकडे चार डिग्री आहेत. बी एम एम केलं आहे मी, बी ए केलं आहे, मास्टर इन पॉलिटिकल सायन्स केले, कारण मला पॉलिटिक्स हाच माझं फ्युचर करायचं, ह्याच्यातच माझं फ्युचर करायचं होतं, म्हणून मास्टर इन पॉलिटिकल सायन्स केलं आणि त्याच्यानंतर मी एम बी ए पण केलेलं आहे. तर म्हणून मी जनतेला विनंती करीन की तुमच्यासमोर एक सगळ्यात सुशिक्षित उमेदवार उभी आहे, जिला विजन आहे, जिनी जिला जिच्या आई वडिलांकडनं तिला वारसा मिळालेला आहे राजकारणाचा. असं नाही की बाबा लेडीज वॉर्ड पडला म्हणून मला माझ्या वडिलांनी उभं केलं, तर असं नाहीये. मी एक विजन घेऊन तुमच्या पुढे उभी आहे आणि ते करायला तुम्ही मला एक संधी द्या. त्या संधीचं मी नक्की सोनं करीन ही माई मतदारांना मी ग्वाही देते आणि विनंती करते की मला भरघोस मतांनी निवडून द्या. आणि नाही मी या प्रभागाचा आणि बदलापूरचा कायापालट केला तर मग मला सांगा.
आपण आत्ताच पूजाताईंकडून ऐकलं की त्यांनी आपल्याला एक ग्वाही देखील दिलेली आहे की तुम्ही मला बहुमूल्य मतांनी विजयी करा, मी इथला नक्कीच ह्या प्रभागाचा कायापालट करेल. आणि आपल्याला असेच तरुण तडफदार व्यक्तिमत्व असलेलेच उमेदवार पाहिजे आहेत. तर मला नक्कीच वाटतं की इथले मतदार पूजाताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. नमस्कार.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
कार्य असतं.